Pahalgam येथे गेलेल्या madha व pandharpuraतील 47 पेक्षा जास्त कुटुंबियांशी झाला संपर्क. जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये madha व pandharpur तालुक्यातील जवळपास 47 पेक्षा जास्त कुटुंबियांशी संपर्क झाला असून आज सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे व माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी संपर्क करून काळजी घेण्याचं सांगितलं आहे. लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना सुरक्षितपणे परत आणण्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दूरध्वनीवरून संपर्क करून तात्काळ विशेष विमानाची सोय करून त्यांना परत घेऊन येण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली आहे. त्याचबरोबर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी फोनवरून संपर्क करून श्रीनगर येथे अडकलेल्या madha मतदारसंघातील पिंपळनेर येथील 48 नागरिकांना तात्काळ विमानसेवाद्वारे सुखरूप आणण्याबाबतची देखील चर्चा केली आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
अण्णा, अभिजित बोलतोय पाटील. नमस्ते नमस्ते. माझ्यातले एक 48 जण आहेत. त्यांना हो, पिंपळनेर गावचे आहेत ते. विमानानं आपण आणतोय त्यांना सगळ्याला. हां.
मुलगी कॅबिनमध्ये बसली, तिच्याकडे जायचं त्यांना.
हां, बरं बरं, प्लीज प्लीज तेवढं अण्णा. एक मिनिट. ओके, एक मिनिट.
नमस्कार नमस्कार. काय म्हणताय, कशा आहात?
आता सध्याला इथं आम्ही व्यवस्थित आहे बरं का.
हां.
पण सगळे घाबरवतात आम्हाला.
हां.
आप मंत्री महोदय बोलतेत.
काय काय त्यांचे?
हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय, कसे आहे तुम्ही?
आता सध्याला सध्या एका ठिकाणी आम्ही एका पेइंग गेस्ट ह्याच्यामध्ये रूममध्ये आहे.
बर.
बाहेर गेले ते बाहेर, म्हणजे त्या रूमच्या बाहेर जायचे. पण आम्ही रोडवर वगैरे काय नाही ना, काल आम्हाला इथं बंद आहे म्हणून सांगितलं.
बर.
बंदच आहे.
मग आता काय अडचण काय तिकडे आता?
हा?
काय अडचण आहे का तिकडे?
अडचण म्हणजे रस्ता हे झालेला आहे हो. मेन हायवे जम्मू श्रीनगरचा हायवे कट झाला त्या दिवशी डपोटीच्या मुळं. आणि आम्ही कंजेस्टेड रोड आहे आणि त्या रोडने काय झालंय की काल आम्हाला 2 दिवस वर यायला लागलं.
बर.
वरती यायला.
हम्म, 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 हम्म.
आम्ही रात्रीच पोहोचलो आणि थोडस वर यायच्या अगोदर आम्हाला पण ते कळलं की बाबा असं असं झालंय.
बर.
मग आम्ही थोडं रात्रीपासून घाबरलो होतो, पण आम्हाला इथं आल्यानंतर कळलं की आज श्रीनगर बंद असणार आहे. तिथल्या लोकांनी त्यांनी बाबा थोडक्यात बंद केले काहीतरी.
हां.
हम्म.
बर बर बर. ठीक आहे, आम्ही
आता फक्त आम्हाला
हां हां, बोला, काय म्हणताय?
ती पुण्यातल्या काही लोकांची विमानात रेस्क्यू झाली आज कळलं आम्हाला. पण आम्हाला पण फोन आलता एक काहीतरी जगदाळे म्हणून का काहीतरी, ते म्हणले संध्याकाळपर्यंत तुमच्या फ्लाईटचं नियोजन करतो म्हणले.
हां. बरं बरं, ठीक आहे. मी होईल नियोजन, काळजी नका करू.